Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष आज 10 एप्रिल. 10 एप्रिल रोजी झालेल्या घटना. 2024 इस्रायल हमास युद्ध. गाझामध्ये इस्रायलची हवाई हल्ल्यात हमासचे अध्यक्ष इस्माईल हनिये यांच्या 3 मुलांचे निधन. 1970 पॉल मेककार्टनीने व्यक्तिगत आणि व्यावसायिक कारणास्तव the Beatles सोडण्याचे जाहीर केले. 1912 इंग्लंडमधील साऊथहॅम्प्टन बंदरातून टायटॅनिक जहाजाने पहिल्या आणि शेवटच्या प्रवासाला सुरुवात केली. 10 एप्रिल रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. 1975 टेरेन्स लुईस, भारतीय नर्तक आणि कोरिओग्राफर यांचा जन्म. 1952 नारायण राणे, भारतीय राजकारणी यांचा जन्म. 1932 किशोरी आमोणकर, भारतीय शास्त्रीय गायक यांचा जन्म. 1880 सर CY Chintamani, स्वातंत्र्यपूर्व काळातील प्रागतिक पक्षाचे नेते यांचा जन्म. 1829 विल्यम बूथ, इंग्रजी धर्मोपदेशक यांचा जन्म. 1917 जगजीत सिंग लयपुरी, भारतीय राजकारणी यांचा जन्म. 10 एप्रिल रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. 2000 दादासाहेब वर्णेकर, संस्कृत पंडित यांचा मृत्यू. 1995 मोरारजी देसाई, भारताचे चौथे पंतप्रधान यांचा मृत्यू. 1965 पंजाबराव देशमुख, विदर्भातील सामाजिक नेते यांचा मृत्यू. 1949 बिरबल सहानी, पुराव वनस्पती शास्त्रज्ञ यांचा मृत्यू. 1668 कन्या वेनाबाई यांचा मृत्यू. 1317 संत गोरा कुंभार यांचा मृत्यू. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. 10 एप्रिल इसवी सन 1660 रोजी किल्ले पन्हाळगडाच्या वेढ्यात इंग्रज मिसळले व गडावर महाराजांच्या विरोधात तोफा डागू लागले. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिन विशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thanks for watching this video, friends.